नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. हा सण आपण सर्वजण मोठ्या आनंदाने साजरा करत असतो. मकर संक्रांतीमध्ये महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. त्याचप्रमाणे दान धर्म देखील आपण करत असतो. तर हे दान करताना त्याचप्रमाणे हळदी कुंकू करताना अशा कोणत्या वस्तू आहेत की त्या चुकूनही आपण इतरांना देऊ नये. या वस्तू आपण भेटवस्तू म्हणून देखील देऊ नये आणि कोणाला दान करायचं असेल तर दान म्हणून देखील या वस्तू देऊ नये. जर का ह्या वस्तू आपल्याकडनं कळत नकळत दान झाल्या किंवा आपण चुकूनही कोणाला दिल्या तर आपल्या घरातून माता लक्ष्मी घर सोडून निघून जाऊ शकते. माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होते. त्याचप्रमाणे आपल्याला दरिद्रता येऊ शकते. तर अशा ह्या कोणत्या वस्तू आहेत की ज्या कोणालाही संक्रांतीच्या दिवशी आपण दान करायच्या नाहीत आणि अशा कोणत्या वस्तू आहेत की ज्या आपण संक्रांतीमध्ये दान देऊ शकतो. या वस्तू दान केल्याने किंवा भेटवस्तू म्हणून दिल्याने त्याचे शुभफळ आपल्याला प्राप्त होणार आहे. याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आता मकर संक्रांतीमध्ये आपण ज्या भेटवस्तू देतो त्यामध्ये आपल्याला चुकूनही धारदार वस्तू किंवा तीक्ष्ण वस्तू या भेटवस्तू म्हणून द्यायच्या नाहीत. जसं की चाकू, कात्री. बघा, ज्या किसणी अशा ज्या टोकदार धारदार वस्तू असतात या वस्तू आपल्याला चुकूनही भेट कोणाला भेट म्हणून द्यायच्या नाहीत, कारण या वस्तूमध्ये नकारात्मकता असते. जर का आपण या वस्तू भेटवस्तू म्हणून दिल्या किंवा दान केल्या तर यामुळे आपल्या घरात कलह, क्लेश, वाद या गोष्टी होऊ शकतात. त्याचप्रमाणे आपण संक्रांतीच्या दिवशी झाडू म्हणजे लक्ष्मी,
ज्याला आपण केरसुनी देखील म्हणतो, तर असा हा झाडू आपल्याला चुकूनही कोणाला दान द्यायचा नाही. यामुळे आपल्या घरातील लक्ष्मी ही दान केल्यासारखी होते. आपल्या घरातील लक्ष्मी ही निघून जाते. म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही कोणालाही देऊ नका किंवा कोणी त्या दिवशी तुमच्याकडे झाडू मागण्यासाठी देखील आला तरी त्याला हा झाडू देऊ नका. आपण इतर वेळेस झाडू हा मंदिरात दान करत असतो, परंतु संक्रांतीच्या दिवशी आपल्याला हा झाडू कोणालाही दान करायचा नाहीये. यामुळे आपल्या घरात दरिद्रता येऊ शकते. घरातून लक्ष्मी ही काढता पाय घेऊ शकते. यानंतर बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी काळे कपडे शुभ मानले जातात. आपण या दिवशी काळे कपडे परिधान करू शकतो, परंतु दान करताना कपड्यांचं चुकूनही आपल्याला दान करायचं नाही. यामुळे देखील आपल्या घरात अशुभ गोष्टी घडू शकतात. तुम्ही इतर कलरचे कपडे दान करू शकता. रग, रजई किंवा उबदार कपडे तुम्ही इतरांना दान करू शकता, परंतु यामध्ये रंगाचे कपडे तुम्हाला चुकूनही दान करायचे नाहीत. त्याचप्रमाणे आपण जुने कपडे दान करत असतो, तर आपल्या घरात असलेले जुने कपडे जर का चांगले असतील तर ते स्वच्छ धुवून प्रेस करून तुम्ही दान करू शकता. परंतु जुने कपडे कलर गेलेले, फाटलेले असतील तर असे कपडे चुकूनही तुम्ही गरिबांना दान करू नका. यामुळे आपल्याला दोष लागू शकतात, आपले ग्रह कमजोर होऊ शकतात, यामुळे आपल्या घरात क्लेश, वाद, भांडण या गोष्टी होऊ शकतात. त्याचा परिणाम आपल्यावर होत असतो. तुम्हाला कपडे दान करायचे असतील तर तुम्ही चांगले करा, नवीन कपडे दान करा. गरजूंना गोधडी, ब्लँकेट, रग, स्वेटर अशा वस्तू दान करा. परंतु चुकूनही या दिवशी आपल्याला जुन्या कपड्याचं दान करायचं नाही. त्याचप्रमाणे आपण महिलांना भेटवस्तू म्हणून सेफ्टी पिन किंवा सुयांचे पाकीट वगैरे धारदार वस्तू भेट म्हणून देत असतो. तर आपल्याला टोकदार वस्तू म्हणजेच सुई, सेफ्टी पिन या वस्तू चुकूनही भेटवस्तू म्हणून द्यायच्या नाहीत. त्यानंतर बघा, प्लॅस्टिकच्या वस्तू आणि काचेच्या वस्तू या दो दिवशी चुकूनही आपल्याला हळदी कुंकवामध्ये महिलांना भेटवस्तू म्हणून द्यायच्या नाही. यामुळे देखील आपल्याला राहू दोष, शनी दोष लागू शकतात. त्यामुळे आपण चुकूनही प्लॅस्टिकच्या किंवा काचेच्या वस्तू भेटवस्तू म्हणून देऊ नका. त्याऐवजी तुम्ही महिलांना उपयोगी पडतील अशा भेटवस्तू म्हणून देऊ शकतात. त्यात सौभाग्याचं लेणं म्हणजे हळदी कुंकवाचा करंडा, हळदी कुंकवाच्या डब्या तुम्ही यामध्ये वाण म्हणून देऊ शकतात. त्याचप्रमाणे हिरव्या बांगड्या, लाल बांगड्या अशा पद्धतीच्या ज्या वस्तू आहेत या तुम्ही भेटवस्तू म्हणून दान देऊ शकतात. त्यानंतर या दिवशी आपण आपल्या घरातील मीठ हे कोणालाही द्यायचं नाही. त्याचप्रमाणे तुम्ही मीठ दान म्हणून देखील द्यायचं नाही. मीठ त्याचप्रमाणे पांढऱ्या ज्या वस्तू आहेत जसे की दही, दूध, साखर, तांदूळ या वस्तू देखील आपल्याला कोणालाही दान द्यायच्या नाहीत. त्यामुळे आपल्या घरातील लक्ष्मी ही काळता पाय घेते आणि लक्ष्मीने आपल्या घरात अखंड राहावं म्हणूनच आपल्याला या दिवशी चुकूनही या वस्तू कोणालाही दान म्हणून मागितल्या तरीसुद्धा द्यायच्या नाहीत. या लक्ष्मीकारक वस्तू आहेत, या वस्तू द्यायच्या नाहीत. संक्रांतीच्या दिवशी दान करणे देखील शुभ मानले जात नाही. हिंदू धर्मात अशी श्रद्धा आहे की या दिवशी तेल दान केल्याने व्यक्तीला आरोग्याशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागते. या दिवशी तेल दान केल्याने व्यक्तीच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. त्यामुळे या दिवशी तेल दान करणे हे शुभ मानले जात नाही. त्याचप्रमाणे तीक्ष्ण वस्तू नकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे आणि त्याचे दान केल्याने घरात कलह आणि भांडणे होऊ शकतात. याशिवाय या गोष्टींमुळे व्यक्तीच्या आयुष्यात समस्या निर्माण होऊ शकतात. त्यामुळे या दिवशी तीक्ष्ण वस्तूंचे दान देखील करू नये. काळे तीळ आपण संक्रांतीला दान करू शकतो, परंतु काळे कपड्यांचं चुकूनही दान आपल्याला या दिवशी करायचं नाही. त्याचप्रमाणे संक्रांतीच्या दिवशी जुने फाटलेले कपडे, खराब झालेले सामान किंवा निरुपयोगी वस्तू दान करणं टाळावं. नेहमी आपण संक्रांतीच्या दिवशी उपयुक्त आणि स्वच्छ वस्तू दान कराव्या. अशुद्ध किंवा अयोग्य गोष्टींचे दान केल्याने चांगल्या ऐवजी अशुभ परिणाम आपल्याला पाहायला मिळतात. तर ह्या काही गोष्टी होत्या, या गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ या वस्तूंचे दान करू शकतात. संक्रांतीच्या दिवशी आपण शैक्षणिक वस्तूंशी संबंधित वस्तू दान करू शकतो, जसं की वही, पेन, पेन्सिल आणि पाठ्यपुस्तके यांसारख्या शालेय वस्तू आपण या दिवशी गरजूंना दान करायच्या आहेत. यानंतर तुम्ही शेतीशी संबंधित उपकरणे, शेतीची साधने आणि उपकरणे दान करू शकतात. यामुळे कृषी समुदायांना मदत होईल. त्यानंतर नांगर, बियाणे, खत आणि पाण्याचे डबे यांसारख्या वस्तू पीक उत्पादन वाढवू शकतात आणि शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीशी अधिक कार्यक्षमतेने लागवड करण्यास सक्षम बनवू शकतात. त्यानंतर वैद्यकीय ज्या गोष्टी आहेत, म्हणजेच आरोग्याच्या संबंधित ज्या गोष्टी आहेत, अशा गोष्टी तुम्ही दान करू शकतात. आरोग्य सेवेपर्यंत पोहोचणे हे आरोग्य राखण्यासाठी महत्त्वाचे आहे. तर तुम्ही बघा, ज्या आरोग्य केंद्रांना प्रथम उपचारासाठी किट लागतं, बँडेज लागतं, औषध आणि स्वच्छता उत्पादने यांसारख्या वस्तूंचे तुम्ही दान करू शकता. त्यानंतर जर तुम्ही पशुधन म्हणून दान करू शकतात. बघा, ग्रामीण भागातील कुटुंबांना तुम्ही गाय, शेळ्या किंवा कोंबड्यांसारखे पशुधन दान करण्याचा विचार करू शकतात. पशुधन केवळ दूध, अंडी आणि मांस यांच्याद्वारे पोषणाचा एक शाश्वत स्रोत प्रदान करत नाही, तर उत्पन्न मिळवण्यासाठी मौल्यवान संपत्ती म्हणून देखील हे काम करत असते. त्याचप्रमाणे तुम्ही या दिवशी वॉटर फिल्टर, प्युरिफायर यांसारख्या चांगल्या आरोग्यासाठी स्वच्छ पिण्याचे पाणी आवश्यक असते, त्यासाठी तुम्ही यासारख्या गोष्टी दान करू शकतात. पाणी टंचाई किंवा दूषिततेचा सामना करत असलेल्या लोकांना तुम्ही पाणी फिल्टर तुम्ही दान म्हणून देऊ शकतात. तर या पद्धतीने आपण वस्तू दान करू शकतो. त्याचप्रमाणे हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये महिला इतरांना बघा हळदी कुंकवाचा करंडा, त्याचप्रमाणे तुम्ही देवपूजेमध्ये उपयोगी पडणाऱ्या वस्तू जसं की धूप, कांडी, कापूर, डबी, अगरबत्ती यांसारख्या वस्तू तुम्ही दान करू शकतात. भेट म्हणून तुम्ही त्यांना देऊ शकतात. ज्या वस्तू उपयोगी पडतील अशा वस्तू म्हणून द्या, जसं की नेल पेंट, जसं की मेहंदीचा कोन. त्याचप्रमाणे बघा, या व्यतिरिक्त देखील तुम्ही वस्तू दान करू शकता. त्याचप्रमाणे भेटवस्तू म्हणून देऊ शकतात. यावर्षी संक्रांत ही पिवळ्या रंगावर असलेली आहे, त्यामुळे यावर्षी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल आणि तुमच्यासाठी थोडी जरी उपयुक्त ठरली असेल तर व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा. तसेच तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.